अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. सर्वप्रथम सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. तर भक्त हो, आजचा हा अनुभव वंदनाताई यांना आलेला आहे. भक्त हो, स्वामी सेवेत आपल्याला अनुभव हा खूप सहजासहजी येत नसतो. खूप संघर्ष आणि संकटांचा सामना करून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवल्यावरच आपल्याला स्वामी अनुभव देत असतात. असाच या वंदनाताईंना महाराजांनी खूप सुंदर असा अनुभव दिलेला आहे. त्यांनी खूप मोठ्या संकटाला सामोरं गेलेले आहेत, तेव्हा त्यांना हा अनुभव आलेला आहे. चला तर मग ताईंचा अनुभव ऐकूयात ताईंच्याच आवाजात. तत्पूर्वी सर्व स्वामी भक्तांना एक नम्र विनंती आहे की तुम्ही आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कारण स्वामींचे अनुभव ऐकताना आपण इतके दंग होऊन जातो की आपण व्हिडिओला लाईक करायला विसरूनच जातो. तुमचे लाईकच आम्हाला अजून इतर स्वामी भक्तांचे अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रेरणा देत असतात. आणि शक्य असेल तर तुम्ही आजचा हा अनुभव कोणत्या जिल्ह्यातून ऐकत आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असल्यास आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भक्त हो, वंदनाताई म्हणतात की सर्व भक्तांना श्री स्वामी समर्थ. महाराजांना त्रिवार वंदन करून मी आजचा अनुभव सांगत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील माझे जीवन बदलवून टाकणारा, सर्व संकट दूर करणारा स्वामींचा मला आलेला एक अनुभव सांगत आहे. माझे कुटुंब छोटे आहे. मी, माझे मिस्टर आणि आमच्या दोन मुली. आमची परिस्थिती गरीब आहे. आम्ही मोलमजुरी करतो. अत्यंत काबाड कष्ट आम्हाला करावे लागतात आणि त्यातूनच आमचा दैनंदिन खर्च आणि मुलींचे शिक्षण करतो. आम्हाला मुलगा नाही. लक्ष्मीच्या रूपात आम्हाला दोन कन्या देवाने दिलेले आहेत. माझ्या मिस्टरांना दारूचे व्यसन आहे. दारू पिऊन घरी आल्यावर ते मला रोज मारहाण करायचे. आमच्या कामाच्या पैशातील बऱ्यापैकी पैसे ते दारू पिण्यात घालवत असायचे. दररोज रात्री आमच्यात खूप भांडणं व्हायची. मुली आता मोठ्या झाल्या होत्या. मुलींसमोर भांडणं करायचे. मला खूप शिवीगाळ देखील करायचे. मुलींसमोर हे असं घडणं मला योग्य वाटत नव्हतं, कारण मुलींना आता सर्व काही समजत होतं. पण मिस्टरांना कसं समजायचं हे मला समजत नव्हतं. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की इव्हन तुम्ही पाहिलं देखील असेल की दारूमध्ये किती जणांचे घर बुडाले आहेत, किती बहिणींचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत.
जेव्हा नवरा व्यसनी असतो तेव्हा त्यातून बाहेर पडण्यासाठी काहीच म्हणजे काहीच मार्ग नसतो. माझ्याही बाबतीत तसंच काही घडत होतं. आम्हाला सर्व बाजूंनी संकटांनी घेरलं होतं. पाचवीला पुजलेली गरिबी, नवरा व्यसनी आणि वयात आलेल्या दोन मुली यांमुळे मला तर काय करावे काहीच सुचत नव्हतं. जास्त विचार करून करून माझीही तब्येत ठीक नसायची. एके दिवशी असाच मी बाहेर बसले होते. गुरुवारचा दिवस होता. आमच्या शेजारच्या काकू समर्थांच्या मठात निघाल्या होत्या. त्या प्रत्येक गुरुवारी नियमितपणे मठात जात असायच्या. त्या मला नेहमी म्हणायच्या की वंदना, तू पण माझ्यासोबत केंद्रात येत जा. त्या दिवशी मला काय झालं काय माहीत, यापूर्वी मी कधीच केंद्रात गेलेले नव्हते. त्या काकू मला नेहमी म्हणायच्या, पण माझं कधी तसा योग आलेला नव्हता. पण त्या दिवशी अचानक माझ्या मनात आलं की एकदा महाराजांच्या केंद्रात जाऊनच यावं, काहीतरी झालं तर ठीकच होईल असं म्हणून मी स्वामींच्या केंद्रात गेले. गुरुवार असल्यामुळे केंद्रात खूप गर्दी होती आणि तिथे मार्गदर्शनासाठी एक भाऊ आले होते. त्यांनी इतकं छान मार्गदर्शन केलं की मला स्वामींविषयी मनात श्रद्धा निर्माण झाली आणि मी पण स्वामींची सेवा करण्याचं ठरवलं. स्वामींची सेवा केल्यावर माझ्याही जीवनात बदल होतील असे मला वाटले, कारण त्यांनी सेम माझ्यासारखाच अनुभव तेथे सांगितला होता. तेव्हा वाटलं की माझं आयुष्य आता फक्त स्वामीच बदलू शकतात. म्हणून मी घरी येताना स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ घेऊन आले आणि येताना मी काकूंना विचारलं की काकू, महाराजांची कोणती सेवा मी करू शकते? तेव्हा काकूंनी मला 11 गुरुवार करण्याचे व्रत सांगितले. या सेवेने तुझ्या आयुष्याचं कल्याण होईल असं काकूंनी मला सांगितलं. तुझ्यावरील सर्व संकटं दूर होतील. म्हणून मी 11 गुरुवार करण्याचं ठरवलं. महाराजांचीच इच्छा होती की मी त्यांच्या सेवेत यावं आणि म्हणून मी आता महाराजांच्या सेवेतच राहणार आणि आत्ता मी मागे हटणार नाही असं मी मनोमन ठरवलं. गुरुवारचा दिवस आला. मला पूजेसाठी साहित्य आणायचं होतं, पण माझ्याकडे तेवढे देखील पैसे नव्हते. म्हणून मी 2 घरी जाऊन भांडी घासून काय पैसे येतील त्याचेच पूजेचं सामान आणायचं ठरवलं आणि मी भांडी घासून पैसे घेतले आणि येताना मी महाराजांचा फोटो, हार, फुले, खडीसाखर असं सर्व काही घेऊन आले आणि घरात पूजेची सर्व तयारी झाली. मनाला खूप प्रसन्न वाटत होते. मी पूजा मांडली. स्वामीचरित्र सारामृताची पोथी वाचली. माझा पहिला गुरुवार खूप छान पार पडला. घरात खूप प्रसन्न वाटत होतं. पण संध्याकाळी पुन्हा तेच घडलं. माझे मिस्टर पुन्हा खूप फुल दारू पिऊन घरी आले. आल्यानंतर त्यांनी महाराजांचा फोटो बघितला आणि त्यांचे डोळे रागाने लालच झाले आणि ते खूप चिडले.
आणि याला कशाला घरात आणलंस, याला माझ्यासाठी घरात आणलंस का? मी तुला त्रास देतो म्हणून ह्याच्याकडे तू गेलीस का, असे ते बोलायला लागले. आज भांडणं नको म्हणून मी काहीच बोलले नाही. मी फक्त रडत होते आणि स्वामींकडे पाहत होते. असाच तो पहिला गुरुवार गेला आणि त्यानंतर दुसरा गुरुवार आला. मी सकाळी लवकर उठून सर्व पूजा मांडणी केली होती आणि मुली शाळेत जाण्या अगोदर स्वामीचरित्र सारामृत वाचून घ्यावं असं मी ठरवलं. त्या दिवशी माझे मिस्टर पण घरीच होते. मी स्वामीचरित्र सारामृत वाचायला बसले. सुरुवातीचे 3 अध्याय वाचून झाले आणि अचानक मिस्टर माझ्या जवळ आले. मला पैसे दे असं ते म्हणू लागले. वाचन करताना उठायचं नाही आणि काही बोलायचंही नाही असं मी ऐकलं होतं, म्हणून त्यांच्या प्रश्नांना मी काहीच उत्तर न देता मी माझं वाचन चालूच ठेवलं. त्यामुळे ते खूप भडकले. त्यांना खूपच राग आला. त्यांनी मला ओरडतच शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि स्वामींना पण ते काय काय बोलू लागले. त्या भिकारड्यासमोर बसून हात जोडून तू काय मागत आहेस आणि तू हे काय वाचत आहेस असं म्हणत म्हणतच त्यांनी एका क्षणात सर्व पूजा विस्कळीत करून टाकली. मग सर्व घरात पूजेचं सर्व साहित्य पांगलं होतं. हे सर्व पाहून मला खूप रडायला आलं. रडत रडतच मी सर्व साहित्य गोळा केलं. मिस्टर बाहेर निघून गेले. त्या दिवशी मी खूप रडत होते. मिस्टर बाहेर गेल्यावर रस्त्यात त्यांना एका मोठ्या ट्रकने उडवलं. त्यांचा खूप मोठा भयानक अपघात झाला. मला हॉस्पिटलमधून कॉल आला की तुमच्या मिस्टरांचा अपघात झाला आहे, त्यांना इथे भरती केलेले आहे. त्यांना सरकारी दवाखान्यात नेलं होतं. मुलींना घेऊन मी तशीच पळत पळत दवाखान्यात गेले. तिथे गेल्यावर मिस्टरांकडे बघून खूप रडायला आलं, कारण त्यांची अवस्था खूप वाईट होती. स्वामींनीच त्यांना ही शिक्षा केली हे मला मनोमन वाटत होतं. त्यांनी स्वामींना अभद्र बोलायला नको होतं. स्वामींचा अपमान करून त्यांनी खूप मोठी चूक केली होती असं मनात येत होतं. काहीही झालं तरी तो माझा नवरा होता आणि नवरा तो नवराच असतो. नवऱ्याशिवाय बाईचं जीवन हे खूप अवघड असतं. स्वामींना मी खूप प्रार्थना करू लागले. स्वामींजवळ रडत होते, महाराज त्यांना एवढी मोठी शिक्षा नका देऊ, असा अंत नका पाहू, मला त्यांना गमवायचं नाही आहे. महाराज, मी तुमच्याकडे माझ्या नवऱ्याची दारू सुटावी, आमचा संसार सुखाचा व्हावा यासाठी प्रार्थना करत होते आणि त्यासाठी मी तुमची सेवा करत होते. महाराज, मला माझं कुंकू पाहिजे आहे अशी मी स्वामींना मनोमन प्रार्थना करत होते. तेवढ्यात डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मिस्टरांना डोक्याला, मेंदूला खूप मार लागलेला आहे, त्यामुळे त्यांचं ऑपरेशन करावं लागेल, नाहीतर त्यांची गॅरंटी देता येणार नाही, त्यांचा खूपच जास्त रक्तस्राव झालेला आहे असे डॉक्टरांनी मला सांगितले.
आणि मी ऑपरेशनसाठी तयार झाले. सर्व कागदपत्रांवरती माझ्या सह्या घेण्यात आल्या. मुली आणि मी आम्ही हॉस्पिटलमध्येच होतो. ऑपरेशनला सुरुवात झाली आणि काही तासांमध्येच त्यांचं ऑपरेशनही झालं. परंतु डॉक्टर म्हणाले की ऑपरेशन व्यवस्थित झालेलं आहे, पण जोपर्यंत ते शुद्धीवर येत नाहीत तोपर्यंत काहीही सांगता येणार नाही. कदाचित ते कोमात पण जाऊ शकतात आणि कोमातून ते कधी बाहेर येतील ह्याची आम्ही काहीही गॅरंटी देऊ शकत नाही. हे ऐकून तर माझ्या पायाखालची जमीन सरकली. मुलींना तिथेच ठेवून मी पळतच स्वामींच्या केंद्रात गेले. महाराजांपुढे श्रीफळ ठेवून, महाराज असं काही होऊन देऊ नका, माझ्या मिस्टरांना माफ करा अशी प्रार्थना करून मी हॉस्पिटलमध्ये गेले. पण मिस्टर काही शुद्धीवर आले नाहीत. दुसरा दिवस उजाडला तरी पण मिस्टर शुद्धीवर नाही. असेच पूर्ण 8 दिवस गेले. मी स्वामींकडे प्रार्थना करतच होते, पण मिस्टर काही केल्या शुद्धीवर येत नव्हते. मग गुरुवार उजाडला. आता माझा तिसरा गुरुवार होता. मला महाराजांच्या सेवेत खंड पडू द्यायचा नव्हता, म्हणून मी मुलींना हॉस्पिटलमध्ये ठेवून घरी गेले आणि आंघोळ वगैरे करून महाराजांची पूजा मांडणी केली आणि स्वामी चरित्र वाचायला सुरुवात केली. पण माझं लक्ष अजिबातच लागत नव्हतं. माझ्या डोळ्यात सारखं पाणी येत होतं. मी काय वाचत होते हेही मला कळत नव्हतं, पण मी वाचत राहिले. मग माझं वाचून झालं की मी जेवणाचा डब्बा करून हॉस्पिटलमध्ये गेले आणि त्यावेळी समोरचं दृश्य पाहून मला आश्चर्यच वाटलं. माझे मिस्टर बोलत होते. मला बघितल्यावर त्यांनी मला जवळ बोलावले आणि त्यांनी माझी माफी मागितली. ते म्हणाले की माझी खूप मोठी चूक झाली. मी तुला तर त्रास दिलाच, पण तुझ्या स्वामींना देखील खूप काही काही बोललो आणि म्हणूनच स्वामींनी मला ही शिक्षा दिली. कारण ज्यावेळी माझा अपघात झाला त्यावेळी माझ्या कानामध्ये एकच वाक्य ऐकायला येत होतं, ते म्हणजे जो माझ्या भक्तांना त्रास देतो, माझी सेवा करण्यापासून थांबवतो, त्याला मी कधी सोडत नाही, असे स्वामींचे उद्गार माझ्या कानावर पडत होते. ते मला अजूनही स्पष्ट आठवतात. बघ, स्वामींनी मला किती मोठी शिक्षा दिली आणि तुझ्या पुण्याईमुळे आज मी जिवंत आहे. त्या अपघातातून मी वाचलो आहे ते फक्त तुझ्याचमुळे. वंदना, मी तुला वचन देतो की यापुढे मी तुला कधीही कसलाच त्रास देणार नाही आणि दारूलाही शिवणार नाही. आणि आजपासून आपण सर्वजण मिळून स्वामींची सेवा करूयात. यापुढे मी खूप कष्ट करेन आणि तुम्हाला कधीच काहीच कमी पडू देणार नाही. मी तुम्हाला खूप सुखी ठेवेन.
त्यांचं हे बोलणं ऐकून मला रडू आवरत नव्हतं, कारण हे माझ्या जीवनात अशक्य असणारी गोष्ट शक्य होताना दिसत होती आणि प्रत्यक्ष स्वामीसोबत असल्यासारखं वाटत होतं, कारण हे स्वामींशिवाय दुसरं कोणीच करू शकत नव्हतं. माझ्या स्वामी आईने माझा संसार सुखाचा केला होता, त्यासाठी त्यांनी वेळही लावला नाही. अगदी तिसऱ्याच गुरुवारी माझी इच्छा पूर्ण झाली होती. आता आम्ही सर्वजण मिळून स्वामींची सेवा करतो. स्वामींच्या कृपेने तर माझा संसार खूप सुखाचा झाला आहे. महाराज, खरंच तुम्ही खूप दयाळू आहात. पूर्ण जगाची तुम्ही आई आहात आणि आई प्रत्येक लेकराच्या सर्व इच्छा पूर्ण करता. आई, तुम्ही खरंच खूपच दयाळू आहात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर भक्त हो, असा या वंदनाताईंचा अनुभव होता. हा अनुभव ऐकताना अक्षरशः डोळे पाण्याने कधी भरले हे समजलंच नाही. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच स्वामींचे अनुभव ऐकण्यासाठी आणि परिपूर्ण माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन अनुभवामध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा, कारण महाराजांची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. महाराज त्याचे फळ आपल्याला नक्कीच देतात म्हणजे देतातच. श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.